नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील सिद्धार्थ युथ फाउंडेशनकडून आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. बोरगाव येथील सिद्धार्थ युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 2 वर्षापासून रक्तदान शिबिर घेतात. सिद्धार्थ युथ फाउंडेशन यांच्याकडून गेल्या 10-12 वर्षापासून अनेक सामाजिक कार्य उपक्रम राबवत आहेत. बोरगाव येथील माळभागमधील सामाजिक संघटना म्हणून कार्यरत असलेल्या सिद्धार्थ युथ फाउंडेशन यांच्या वतीने 26 जानेवारी 2024 प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुमारे 54हून अधिक जणांनी रक्तदान केले. सिद्धार्थ युथ फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश कांबळे म्हणाले की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श, त्यांचे विचार आपण डोळ्यासमोर घेऊन अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांनी दिलेली शिकवण लक्षात घेऊन समाजासाठी काहीतरी केले पाहिजे या हेतूने आपण वेगळे सामाजिक उपक्रम राबवत आहोत. या रक्तदान शिबिरास शहरातील नागरिकांनी रक्तदान करून सहकार्य केल्याबद्दल नागरिकांचे आभार मानले. यावेळी अध्यक्ष दिनेश कांबळे, उपाध्यक्ष बाबासाहेब शिंगे, सेक्रेटरी अनिल कोरवी, खजिनदार संजय वंजिरे, साई हॉस्पिटलचे डॉक्टर आरिफ मुजावर, प्रमोद कट्टी, शुभम कांबळे, दीपक कुरळे, विजय कंडली, प्रेम कांबळे, सनी हवलदार, उमेश कांबळे, नरेश शिंगे व नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती वायस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.